मंडळींनो, काही मार्ग आपण चालत नाही, ते आपल्याला चालवतात. काही यात्रा थकवत नाही, त्या हलकं करतात. अशी अनोखी पुण्यदायी नर्मदा परिक्रमा माऊली कृपा तीर्थयात्रा ग्रुप घेऊन आला आहे ही दिव्य संधी. सहलीसाठी उपलब्ध तारीख एक फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. चौदा दिवस ते तेरा रात्री दिव्य नर्मदेच्या काठाने चालत जाणारी ही पवित्र यात्रा तुम्हाला नेईल त्या प्रमुख तीर्थक्षेत्रात: ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैन महाकाल, गरुडेश्वर दत्त मंदिर व टेंबेस्वामी समाधी, अमरकंटक, कपिलधारा, दूधधारा, माईकी बगिया, कुबेर भंडारी, एकमेव कुबेर मंदिर, महेश्वर, अहिल्या देवींचं राज्य समाधी, राजमहल, नीलकंठधाम, पोईचा, भेडाघाट, त्रिपुर सुंदरी माता मंदिर, सरदार सरोवर धरण आणि जगप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी. तसेच शूलपाणेश्वर, मनीनागेश्वर, विमलेश्वर, नेमावर नाभिस्थान, सिद्धनाथ महादेव, बडवाणी राजघाट. प्रत्येक ठिकाणी अनुभवा नर्मदेची माया आणि असीम कृपा. प्रवास व्यवस्था two by two sleeper coach bus, hall निवास, एक टाइम नाश्ता, दोन टाइम चहा, दोन टाइम शुद्ध महाराष्ट्रीयन जेवणासह तीन पाणी बॉटल. प्रवास भाडे इन्शुरन्स सहित. खालचे सीट रुपये वीस हजार पाचशे, वरचे सीट रुपये अठरा हजार पाचशे, ऍडव्हान्स रुपये पाच हजार. मंडळींनो, बोलवल्याशिवाय कुणी नर्मदा परिक्रमेवर जात नाही आणि गेलेल्याचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. बुकिंगसाठी संपर्क ह भ प पंडित कृपेन महाराज गुरव, ह भ प शुभम महाराज जगताप, श्री शहाराम तरवडे, सौ प्रभावती कोतवाल. माऊली कृपा तीर्थयात्रा ग्रुप ही यात्रा नाही, ही आहे आध्यात्मिक अनुभूती.